मित्रांनो, ऐतिहासिक काळात छत्रपती घराण्याने जिथून आपलं सर्वोच्च न्यायालय चालवलं तिथेच सध्याच्या उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन होऊन तिथे कारभार सुरू झालेला आहे. आता तुमच्या मनात प्रश्न उभा राहिला असेल की नेमकं मला म्हणायचं आहे काय? मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद खंडपीठ आहे, नागपूर खंडपीठ आहे, परंतु याशिवाय इतरही काही सर्किट बेंच असावेत, म्हणजे फिरतं न्यायालय उच्च न्यायालय असावं अशी मागणी अनेक वर्ष मुंबई उच्च न्यायालयाकडे केली जात होती. याचं कारण असं होतं की मुंबई ठाणे कोकणच्या पट्ट्यातून जेवढ्या केसेस किंवा जेवढे दावे मुंबई उच्च न्यायालयात दाखल होतात त्याच्यातले जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के दावे हे पुणे जिल्ह्यातले असतात. त्यामुळे मुंबईतल्या वकील वर्गाचा पुण्याशी संबंधित सर्किट बेंच स्थापन करायला विरोध होता, कारण ह्याच्यावर त्यांची रोजीरोटी अवलंबून असण्याची शक्यता होती. त्यामुळे ह्या मागणीला वारंवार टोलवलं जात होतं. आता विचार करा, छत्रपती संभाजीनगर येथे मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे, नागपूर येथे आहे, त्यामुळे विदर्भाचा भाग, मराठवाड्यातला भाग हा तिथे आपल्या कामकाजासाठी जाऊ शकतो. नाशिक वगैरेचा भाग आहे तो ठाण्याकडे, मुंबईकडे आपले दावे दाखल करू शकतो. आणि कोकणातले लोक तर त्यांना मुंबई उच्च न्यायालयाशिवाय पर्याय नाही. आणि पुण्यातून जास्तीत जास्त म्हणजे कमाल संख्येने दावे दाखल होतात मुंबई उच्च न्यायालयात, कारण त्यांना दुसरा पर्याय नसतो आणि त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे जायचं नसतं. अहिल्यानगर, ज्याला जे पूर्वीचं अहमदनगर होतं, तिथून लोक उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद येथे जातात, परंतु पुणेवाले जात नाही. त्यामुळे कोल्हापूर येथे हे जे सर्किट बेंच स्थापन झालं आहे, म्हणजे मी जे सुरुवातीला सांगितलं की जिथून कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याने आपलं सर्वोच्च न्यायालय चालवलं त्या इमारतीत, म्हणजे ज्याला भाऊसिंगजी रोड, भाऊसिंगजी रस्ता असं म्हणतात, त्या ऐतिहासिक इमारतीमध्ये ह्या सर्किट बेंचचं कामकाज सुरू झालेलं आहे. आणि पूर्वी ह्या जे छत्रपती घराण्याचं सर्वोच्च न्यायालय होतं तिथं पूर्वी जिल्हा आणि सत्र न्यायालयाचं कामकाज चालू होतं आणि ते नंतर कसबा बावडा येथे स्थानांतरित करण्यात आलं. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की यांनी जरी कोल्हापूर सर्किट बेंच स्थापन केलं असलं तरी म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात, तरी त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातले सहाच्या सहा जिल्हे जोडलेले नाहीत. त्यांनी तिथं कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर हे पुणे महसुली विभागाचे जिल्हे जोडले, पण पुणे जिल्हा जोडला नाही. मग त्यांनी त्याच्याऐवजी काय उद्योग केला तर अहिल्यानगर जिल्हा जोडला आणि त्याच्यानंतर त्यांनी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे कोकणातले जिल्हे जोडले. ज्या पुणे जिल्ह्यावर मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या लोकांची रोजीरोटी चालू आहे त्या पुणे जिल्ह्याला दिलासा द्यावा की मुंबईला येण्याच्या ऐवजी कोल्हापूरला आपल्या केस चालला, पण तसं झालं नाही, त्यांना मुंबईलाच जाणं भाग पडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मी जे आत्ता सहा जिल्हे तुम्हाला सांगितले, कोल्हापूर, सातारा, सांगली, त्याच्यानंतर सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातल्या मिळून पंच्याऐंशी हजार प्रलंबित खटले ही आता कोल्हापूरच्या सर्किट बेंचकडे वर्ग करण्यात आला आहे. आणि तिथून ते त्यांचे जे नवीन कोर्ट हॉल म्हणजे न्यायालय म्हणतात अशा तीन न्यायालयामधून त्यांचं कामकाज सुरू होणार आहे. आणि ह्या तीन नवीन न्यायालयांमधून म्हणजे मी जे जे आत्ता सांगितलं भाऊसिंगजी रोडवरील त्या छत्रपती घराण्याच्या सुप्रीम कोर्टामधून सर्वोच्च न्यायालय त्यांचं जे होतं तिथून कामकाज सुरू होणार आहे. आणि मुख्य जे सर्किट बेंचचं कामकाज म्हणजे नवीन इमारत उभारायची तिला कमीत कमी चार ते पाच वर्ष लागणार आहे. आणि ती इमारत ही शेंद्रा पार्क म्हणजे कोल्हापूर शहराच्या बाहेर जे शेंद्रा पार्क आहे तिथे अस्तित्वात येणार आहे. आणि मुंबई उच्च न्यायालयामधून साधारण चाळीस ते पन्नास न्यायालयाशी संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना कोल्हापूरच्या या सर्किट बेंच येथे कामकाजासाठी त्यांच्या सेवा वर्ग करण्यात आलेल्या आहेत. आता आपल्या कुणाला वाटत असेल की हे सर्किट बेंच स्थापन झाल्यामुळे परिसरातल्या लोकांची सोय झाली असेल, तथापि प्रत्यक्ष जेव्हा कामकाज सुरू होऊन चांगले प्रक्रिया घडेल, वेगवान प्रक्रिया घडेल आणि लोकांना न्यायालयातून दिलासा मिळेल, मुंबई उच्च न्यायालयावर अवलंबून राहून वेळ, पैसा, श्रम, सहनशक्ती, ऊर्जा हे सगळं वाया जात असताना आता कोल्हापूर येथील सर्किट बेंचमधून प्रकरणांचा लवकरात लवकर निपटारा होऊन पक्षकारांना जर दिलासा मिळत असेल तर त्याचं स्थापन करणं, सर्किट बेंच स्थापन करणं सत्कारणी लागलंय असं म्हणायला काही हरकत नाही. आता कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणावर लक्ष देऊन पुढील कामकाज योग्य पद्धतीने कसं पार पडेल यासाठी लक्ष घातलेलं आहे आणि ह्या सगळ्या कामकाजाच्या निमित्ताने न्यायालयामार्फत नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, न्याय जलद गतीने मिळावा, न्याय मिळालाय असं वाटलं जावं. केवळ जजमेंट म्हणजे न्याय निकालपत्राची छायांकित प्रत, सत्यप्रत मिळून उपयोग नसतो, तर न्याय मिळाला आहे, आपल्यावरील अन्याय दूर झाला आहे, मग ते दिवाणी दावा असेल, मग तो फौजदारी दावा असेल, मग लुबाडणूक असेल, फसवणूक असेल, खोट्या गुन्ह्यात फसवलेला असेल, छळ केला असेल, छळवणूक असेल, ह्या सगळ्या प्रकरणामधून लोक तळतळत असतात आणि त्याच्यातून लवकर बाहेर पडावं अशी त्यांची इच्छा असते. आता ह्या सहा जिल्ह्यांच्या पंच्याऐंशी हजार प्रलंबित दाव्यांना तिथं दाखल केलं आहे, परंतु तीन बेंच म्हणजे तीन बेंचमार्फत, तीन खंडपीठामार्फत किती लवकर वेगवान निपटारा होतो ह्याच्यावर सगळं अवलंबून राहील. त्यामुळे कोल्हापूर सर्किट बेंच हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि कोकणातील दोन जिल्ह्यांच्या सत्कारणी लागेल का नाही याबद्दल आपल्याला काळच सांगू शकेल. आता ह्याच्यात महत्त्वाची महत्त्वाचं एक त्रुटी अशी माझ्या निदर्शनास येते की पुणे जिल्हा त्याच्यात समाविष्ट करायला हवा होता. पुणे जिल्ह्यातले लोकांनी ठरवा म्हणजे पुणे जिल्ह्यातले पक्षकार वकील यांनी ठरवलं असतं की मुंबई उच्च न्यायालयात केस चालवायची का कोल्हापूर खंडपीठाकडे द्यायची. आता अहमदनगर ह्या जिल्ह्याला ओढून ताडून कोल्हापूरकडे ओढण्यात काही अर्थ नव्हता, कारण अहमद म्हणजे अहिल्यानगर ते पुणे एकशे वीस किलोमीटर आणि पुण्यावरून कोल्हापूर अडीचशे पावणे तीनशे किलोमीटर. कोण जाणार आहे कोल्हापूरला उच्च न्यायालय खंडपीठ सर्किट बेंचकडे केस चालवायला? अहिल्यानगरवरून औरंगाबाद हे साधारण एकशे वीस किलोमीटर आहे, त्यांना तर तिथं जुनं उच्च न्यायालय आहे, सर्किट बेंचही नाही. त्यामुळे अहिल्यानगरचे लोक कोल्हापूरकडे कशाला येतील सर्किट बेंचकडे आपले दावे दाखल करायला? त्याच्याऐवजी पुण्यातला निम्मा भार जर पुणे जिल्हा जर जोडला असता तर पुण्यातले निम्मे पक्षकार तरी कोल्हापूरला गेले असते आपली उच्च न्यायालयातल्या स उच्च न्यायालयात सर्किट बेंचकडे आपल्या केस चालवायला. पण तसं करायचं नाही आहे, कारण पुण्यातल्या नव्याण्णव टक्के केसेस या मुंबईला जातात आणि त्याच्यावर मुंबई उच्च न्यायालय असेल किंवा परिसरातले जे वकील आहेत त्यांची रोजीरोटी याच्यावर चालतं, त्यांचं उत्पन्न पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या उच्च न्यायालयात दाखल होणाऱ्या दाव्यांवर अवलंबून असतं. असं माझं एक निरीक्षण आहे, असं माझं वाचन आहे. ते खरं खोटं काय असेल ते आपल्याला तथ्यात्मक सगळी माहिती काढली आहे, संख्याशास्त्रीय माहिती काढल्यावर कळेल. परंतु जे झालं ते नव्याण्णव टक्के चांगलं झालं, एक टक्का त्रुटी असेल ती दूर होईल भविष्यात आणि कोल्हापूर सर्किट बेंच नागरिकांसाठी चांगलं काम करेल असं आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद. माझा चॅनल तुम्हाला कसा वाटतो मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या स्नेहीजनांना, आप्तजनांना चॅनलला चॅनल शिफारस करा, सबस्क्राईब करायला सांगा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.